आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सौरभ पाटील मैदानात उतरल्याने राजकीय वातावरण अक्षरशः तापले आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीमार्फत उमेदवारी जाहीर करत सर्व प्रस्थापित गटांचे डावपेच विस्कटून टाकत सौरभ पोपट पाटील या दमदार तरुण नेतृत्वाने संपूर्ण निवडणुकीचा रागरंगच बदलून टाकला आहे. सौरभ पाटीलच ठरणार किंग अशी शहरात एकच चर्चा सुरू झाली आहे. आटपाडीत सध्या सर्वत्र एकच नाव घुमतंय, सौरभ पाटील. या बदलाने विरोधकांना अक्षरशः घाम फोडला आहे. मराठा कुणबी समाजातील प्रभावी, तडफदार आणि नवीन पिढीचे नेतृत्व निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याने प्रस्थापित गटांची मते तुटण्याची भीती निर्माण झाली आहे. मराठा कुणबी आरक्षण चळवळीतील एकजूट, तळागाळातील असंतोष आणि बदलाची मागणी या तिन्ही मुद्द्यांनी पाटील यांच्या उमेदवारीला अभूतपूर्व पाठबळ मिळत आहे. निवडणुकीची तयारी सुरू असताना ज्या समीकरणावर सर्वांचे राजकीय बांधकाम उभे होते, ती समीकरणे सौरभ पाटील यांच्या प्रवेशाने एका क्षणात कोसळली आहेत. दिवंगत सरपंच रामभाऊ पाटील यांचा वैचारिक वारसा लाभलेल्या आणि पोपट पाटील, भारत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या पैलवान सौरभ पाटील यांच्या प्रभावाने परिस्थितीत अचानक मोठा ट्विस्ट आला आहे. आटपाडीच्या लढाई केंद्रबिंदू एकच सौरभ पाटील ठरला आहे. समीकरणे बदलली आहेत, मतदारांची मन हलू लागली आहेत. नवा उत्साह, नवे गणित, नवे चेहरे आणि त्याच्या मध्यभागी उभा एकच प्रभावी चेहरा म्हणून सौरभ पाटील पुढे आला आहे. Bureau report, Marathi Times.